ठाण्यातील प्रतिष्ठेची 49वी N.T Kelkar memorial आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा दादोजी कोंडदेव स्टेडियम इथे आज 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता मोठ्या उत्साहात सुरू झाली. या स्पर्धेला ठाणे शहरातील विविध शाळांच्या क्रिकेटपटूंसह क्रीडाप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी भारतीय महिला क्रिकेट संघाचे बॉलिंग कोच आविष्कार साळवी यांची मुख्य अतिथी म्हणून उपस्थिती विशेष ठरली. ठाणे स्पोर्टिंग कमिटीचे अध्यक्ष विलास जोशी, स्पर्धेचे आयोजक आणि ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर तसंच ठाणे महानगरपालिका उपायुक्त आणि क्रीडा अधिकारी मिनल पालांडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ केला. यावेळेला बोलताना मान्यवरांनी शालेय पातळीवरील क्रिकेट स्पर्धांमुळे खेळाडूंना मिळणाऱ्या संधींचा विशेष उल्लेख केला. विद्यार्थ्यांमधील क्रीडा संवर्धन, शिस्त आणि संघभावना वाढवण्यासाठी अशा स्पर्धा महत्त्वाच्या असल्याचं मत व्यक्त करण्यात आलं. उद्घाटन सोहळ्याला विविध शाळांचे प्रशिक्षक, पालक, क्रीडाप्रेमी नागरिक आणि उत्सुक विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुढील काही दिवस ठाण्यातील युवा क्रिकेटपटूंमध्ये रोमांचक सामने पाहायला मिळणार असून विजेत्या संघाला गौरवचिन्हासह विशेष बक्षिसं देण्यात येणार आहेत.
मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या आज मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने आणि स्टार स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून ही 49वी NT Kelkar inter school cricket tournament सुरू होते आहे आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातले असंख्य खेळाडू जे आहेत ते पुढे आले. ज्याने आता महिला वर्ल्ड कप आपण जिंकला त्याचे प्रशिक्षक महिला गोलंदाजीचे आविष्कार साळवी यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आहे. आविष्कारचं या टुर्नामेंटशी खूप अतूट नातं आहे, ठाणेकर आहे, त्यामुळे ही पण आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि ही NT Kelkar tournament देखील तो अनेक वर्ष खेळलेला आहे, त्यामुळे ठाण्यातला खेळाडू जगामध्ये पोचावा याच्याकरता ही टुर्नामेंट सातत्याने सुरू केली. आता डिसेंबरपर्यंत या टुर्नामेंट चालू राहील, स्टेडियमवर सगळे सामने होतील आणि मला खात्री आहे आणि आनंद पण आहे की या टुर्नामेंटच्या माध्यमातून खूप खेळाडू जे आहेत ते पुढे येत आहेत आणि ठाणेकरांचं नाव जे आहे ते मोठं करतायत आणि त्यामुळे या टुर्नामेंटला या ठिकाणी ठाणे महापालिकेचं पण मदत असते आणि ठाण्यातल्या तमाम क्रिकेट क्षेत्रातल्या लोकांचं देखील याला चांगली ताकद मिळते. पुढच्या वर्षी ही टुर्नामेंट हाफ सेंचुरी मारेल. आज या निमित्ताने मी सर्व खेळाडूंना खूप शुभेच्छा देतो. या टुर्नामेंटमध्ये जवळजवळ 21 संघ आलेले आहेत. निरनिराळ्या ठिकाणचे असतात, पूर्ण जिल्ह्यामधले असतात आणि काही काही संघ तर गेली पहिल्या वर्षापासून खेळत आहेत. आता आज जी डोंबिवलीचा SV Joshi संघ आहे हा पहिल्या वर्षीपासून खेळणारा संघ आहे. अशी टुर्नामेंट डिसेंबरला त्याचा बक्षीस समारंभ होईल.